नवरात्रोत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. नवरात्रीच्या काळात देवीच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. तिच्या नऊ रूपांसाठी नऊ रंगांची निवड केली जाते. भारतीय संस्कृतीत रंगांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे, त्यामुळे हा रंगांचा उत्सव अनेकांना प्रसन्न करतो. तर जाणून घेऊया नवदुर्गेच्या नऊ रंगांविषयी आणि देवीच्या महतीविषयी. पाच ऑक्टोबर वार शनिवार, रंग राखाडी, तिसरा दिवस, तिसरी माळ, तिसरे रूप माता चंद्रघटा. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जाणून घ्या चंद्रघटा मातेची पूजा विधी आणि संपूर्ण कथा. चंद्रघटा मातेच्या कपाळावर एक अर्धचंद्र असतो, त्यामुळे तिला चंद्रघटा म्हणून ओळखले जाते. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. माता दुर्गेचे तिसरे रूप म्हणजे देवी चंद्रघटा होय. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघटा मातेची पूजा केली जाते. माता चंद्रघटेचे हे रूप अतिशय सुंदर, मोहक, अलौकिक, कल्याणकारी आणि शांती देणारे आहे. चंद्रघटा मातेच्या कपाळावर एक अर्धचंद्र असतो, त्यामुळे तिला चंद्रघटा म्हणून ओळखले जाते. असे मानले जाते की देवी माता तिच्या भक्तांवर प्रसन्न होते आणि त्यांना शांती व समृद्धी देते. पुराणात सांगितल्याप्रमाणे अनंत काळापासून वाईट आणि चांगल्या वृत्तीचे युद्ध होत आले आहे. हे आपल्यासाठी काही नवे नाही. वाईट वृत्तींचा नाश करण्यासाठी देवता जन्म घेतात आणि त्यांचा विनाश करतात. अशाच प्रकारे माता चंद्रघटेचा जन्म झाला.